शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
शिवसेना महायुतीचा, भारतीय जनता पार्टी महायुतीचा, राष्ट्रवादी महायुतीचा.
आपकी बार, आपकी बार, आपकी बार. हर हर मोदी, हर हर मोदी, बाबूरावजी कदम, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कदम, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा बांगर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बालाजीराव मुटकुळे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवाजीराव माने साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
दिल्लीला जाणार बाबुराव कदम साहेब फिक्स खासदार होणार. बाबुराव कदम साहेब फिक्स खासदार होणार. अन्याय अत्याचाराविरुद्ध तयाच्या मनात धगधगती आग आहे. अन्याय अत्याचाराविरुद्ध तयाच्या मनात धगधगती आग आहे. समाजाच्या सुखदुःखात नित्य तयाचा सहभाग आहे. आणि बाबुराव कदम साहेब ही हिंगोली जिल्ह्याची शान आहे, हिंगोली जिल्ह्याची शान आहे. म्हणून उद्याच्या येणाऱ्या 26 उद्या दिल्लीला जाणार बाबुराव कदम साहेब फिक्स खासदार होणार. बाबुराव कदम साहेब फिक्स खासदार होणार. अन्याय अत्याचाराविरुद्ध तयाच्या मनात धगधगती आग आहे. अन्याय अत्याचाराविरुद्ध तयाच्या मनात धगधगती आग आहे. समाजाच्या सुखदुःखात नित्य तयाचा सहभाग आहे. आणि बाबुराव कदम साहेब ही हिंगोली जिल्ह्याची शान आहे, हिंगोली जिल्ह्याची शान आहे. म्हणून उद्याच्या येणाऱ्या 26
ओके, चला. नागनाथ महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.